Pimpri-Chinchwadच्या कॅन्सर रुग्णालयाची निविदा अंतिम टप्प्यात. Pimpri-Chinchwad महापालिकेकडून थेरगाव येथे पी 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 म्हणजेच पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर कॅन्सर रुग्णालय उभारण्यात येणार असून त्याची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आल्याची माहिती महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. गेल्या काही वर्षात कॅन्सरग्रस्त रुग्णांची संख्या वाढत आहे, मात्र त्यांच्या उपचारासाठी Pimpri-Chinchwad महापालिकेच्या रुग्णालयाकडे सोय उपलब्ध नाही. शहरातील गोरगरीब कॅन्सरग्रस्त रुग्णांना अल्पदरात उपचार मिळावेत या उद्देशाने हे रुग्णालय उभारण्यात येणार आहे. यासाठी Pimpri-Chinchwad महापालिकेच्या वैद्यकीय विभागाचे एक पथक सुरत येथे सुरू असलेल्या पी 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 तत्वावरच्या रुग्णालयाची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यानंतर त्याबाबतचा अहवाल सादर करण्यात आला. थेरगाव रुग्णालयाजवळच्या पस्तीस गुंठे जागेत साठ बेडचे कॅन्सर रुग्णालय उभारण्याचे महापालिकेचे नियोजन आहे. यासाठी निविदेची कार्यवाही अंतिम टप्प्यात आली असून रुग्णालय उभारल्यानंतर महापालिका ठरवून देईल त्यानुसारच दर आकारणे बंधनकारक करण्यात येईल. रुग्णालय उभारण्यासाठी चार ठेकेदारांनी पुढाकार घेतल्याचे विभागाकडून सांगण्यात आले. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्यामुळे आचारसंहिता लागू आहे. परिणामी कॅन्सर हॉस्पिटल उभारण्याची प्रक्रिया रखडली आहे. आचारसंहिता संपल्यानंतरच पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे Pimpri-Chinchwad महापालिकेच्या वैद्यकीय विभागाकडून सांगण्यात आले. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.